माजी नगराध्यक्ष विनोद भैया गंगणे यांच्याकडून आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते नुकसानग्रस्तांना 1 लाखाची मदत. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख. तुळजापूर शहरातील घराला आग लागल्याने गॅस सिलेंडरचा मोठा स्फोट होऊन घराची व साहित्याची नासधूस झाली आहे व दुर्घटना घडलेल्या ठिकाणी तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी नगराध्यक्ष विनोद भैया गंगणे यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. या घटनेत नुकसान झालेल्या कुटुंबियाची भेट घेऊन त्यांना धीर दिला. सिलेंडर स्फोटामुळे भडकलेल्या आगीत घराची पडझड होऊन जीवनावश्यक वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही. नुकसानग्रस्त कुटुंबियांना माजी नगराध्यक्ष विनोद भैया गंगणे यांनी 1 लाख रुपयाचा धनादेश देऊन मदत केली. तसेच शासनाच्या वतीने सर्वतोपरी मदत करण्याचे यावेळी आश्वासन दिले.